मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एखाद्या मराठी सिनेमासारखा, दररोज नवा ट्विस्ट, नवा डायलॉग आणि नवा नायक. पण यावेळेस सिनेमात एंट्री झाली एका वेगळ्याच पात्राची, ब्रिटनचे पंतप्रधान. हो, नाव ऐकून धक्का बसला ना, पण Uddhav Thackeray यांनी एका मोर्चातून अशी टोलेबाजी केली की संपूर्ण राज्यात चर्चा पेटली. ब्रिटनचे पंतप्रधान शिंदे गटात आले की काय? आता चला, सगळी कथा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून नीट सांगतो. छत्रपती संभाजीनगरचा रस्ता, पाऊस नुकताच ओसरलेला, पण शेतकऱ्यांच्या मनात अजूनही अंधार. शेती वाहून गेली, माती गेली, मेहनत गेली आणि सरकारकडून फक्त आश्वासन आहे. अशा वेळेस Uddhav Thackeray रस्त्यावर उतरले. त्यांच्या नेतृत्वाखाली Hambarada Morcha निघाला. आवाज नव्हे, हा शेतकऱ्यांच्या वेदनेचा गजर होता. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यातून हजारो शेतकरी आले. कोणी ट्रॅक्टरवरून, कोण मोटारसायकलवरून, कोण पायी चालत. हातात भगवे झेंडे, छातीवर राग आणि डोळ्यात अश्रू. गुलमंडी चौकात हा मोर्चा थांबला, पण वातावरण तापलेलं होतं. समारोपाच्या वेळी Uddhav Thackeray उभे राहिले. ठाकरेंनी माईक हातात घेतला की सगळे शांत झाले. त्यांचा आवाज थेट जनतेच्या वेदनेला भिडत होता. Uddhav Thackeray म्हणाले, शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये द्या. 3 लाखांचं पॅकेज दिलं म्हणता, पण 1 लाख तरी दिवाळीपूर्वी खात्यात टाका. पुढे त्यांनी सरकारवर सनसनीत टीका केली. मनरेगासारख्या योजनांचं नाव जोडून आकडे वाढवले, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यात काय आलं? ते पुढं झुकले, डोळे तांबडे झाले आणि म्हणाले, पैशाची कमतरता असेल तर PM care फंडातून द्या, पण शेतकऱ्यांना फसवू नका. त्या एका वाक्यानं संपूर्ण मैदानात टाळ्यांचा गडगडाट झाला. आता मुख्य डायलॉग सुरू झाला. Uddhav Thackeray म्हणाले, शेतकरी रडतायत, पण शिंदे गटाला जाहिरातींचं वेड लागलं. कोट्यावधी रुपये जाहिरातींवरती उधळतायत, पण शेतकऱ्यांना देताना हात मागे घेतायत. ते म्हणाले, ब्रिटनचे पंतप्रधान मुंबईत आले तर या लोकांनी शहरभर बॅनर लावले, जणू पंतप्रधानांनी शिंदे गटात प्रवेश केलाय की काय. लोक हसले, पण या हसण्यामागे कटू सत्य होतं, कारण बीकेसी पासून वांद्र्यापर्यंत खरंच वेलकमचे बॅनर लागले गेले होते. जणू निवडणुकीचा प्रचारच सुरू आहे. Uddhav Thackeray म्हणाले, हे स्वागत नव्हे, ही तर पक्षप्रवेशाची घोषणा वाटते. त्या विधानानं संपूर्ण मीडिया गाजला. राजकारणात पैसा आणि प्रसिद्धी हे दोन घटक कायम जोडलेले असतात. शिंदे गट सध्या सत्तेत आहे, त्यामुळे प्रत्येक प्रकल्प, प्रत्येक जाहिरात त्यांच्या नावावर दिसते आणि उद्धव ठाकरेंना याच मुद्द्यावरून टोलेबाजी करायची होती. ते म्हणाले, तुम्ही जाहिरातींसाठी कोट्यावधी रुपये खर्च करता, पण शेतकऱ्यांसाठी एक रुपया कमी पडतो का? ही टीका थेट मुख्यमंत्री कार्यालयावर होती. मोर्चात सहभागी झालेल्या अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं, सरकार बदलली पण आमचं काही बदललं नाही. शेतं वाहून गेली, कर्ज डोक्यावर आहे, पण मदत केवळ कागदावर आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी मुद्दाम हा मोर्चा निवडला, कारण शेतकऱ्यांच्या भावनेला स्पर्श करून, शेतकऱ्यांच्या काळजाला हात घालून ते पुन्हा एकदा महाराष्ट्रातील जनतेच्या मनात जागा मिळवू पाहत आहेत. त्यांच्यासोबत आदित्य ठाकरे, खासदार संजय राऊत आणि मराठवाड्यातील सगळे मोठे नेते, आमदार, खासदार सगळे उपस्थित होते. हा मोर्चा केवळ एक आंदोलन नव्हतं, तर हा ठाकरे गटाच्या पुन्हा नवीन एंट्रीचा राजकीय सिग्नल होता. मित्रांनो, राजकारणात दोन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या असतात.
सत्ता आणि सहानुभूती. शिंदे गटाकडे सत्ता आहे, पण ठाकरे गटाकडे शेतकऱ्यांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न आहे. उद्धव ठाकरेंनी हाच मुद्दा पकडलाय. शेतकऱ्यांची मतं हवी असतील तर कर्जमाफी करा असं ठाम सांगत त्यांनी स्पष्ट इशारा दिलाय, नाही केली तर महाराष्ट्रातले सगळे शेतकरी रस्त्यावर उतरतील. मित्रांनो, हे वाक्य राजकीय भाषेत वार नव्हे तर घोषणा होती. उद्धव ठाकरेंचा ब्रिटन पंतप्रधानांवरील टोला राजकीय चर्चेचा केंद्रबिंदू ठरला. शिंदे गटानं बीकेसीत केलेलं स्वागत इतकं भव्य होतं की मुंबईतल्या सामान्य नागरिकांनाही प्रश्न पडला, हे स्वागत आहे की राजकीय शो? महापालिकेच्या निवडणुका डोक्यावर आहेत आणि उद्धव ठाकरेंनी नेमका हाच बिंदू पकडलाय. त्यांनी विनोदात पण धारदार शैलीत सांगितलं, मुंबई बॅनरांनी झाकली गेली आहे, शहराचं सौंदर्य बॅनर खाली दडलंय. त्यांच्या भाषणात विनोद, कटाक्ष आणि वास्तव यांचा परिपूर्ण संगम होता. उद्धव ठाकरेंच्या वक्तव्याशी शिंदे गटात हालचाल झाली. मंत्र्यांमध्ये चर्चा सुरू झाली, उद्धव ठाकरेंना उत्तर द्यावं का दुर्लक्ष करावं? काहींनी सांगितलं जनतेला वाद नको, काम दाखवा. तर काही नेते म्हणाले प्रत्युत्तर दिलं नाही तर आपण कमकुवत दिसू. पण सत्तेत असलेल्या गटाला नेहमी एक समस्या असते, त्यांचा प्रत्येक शब्द निर्णय मानला जातो. म्हणूनच त्यांनी मौन बाळगणं पसंत केलं. पण सोशल मीडियावर मात्र शिंदे समर्थकांनी उद्धव ठाकरेंच्या भाषणाला राजकीय ड्रामा म्हणलं. सकाळपासून रात्रीपर्यंत सगळ्या न्यूज चॅनलवर फक्त एकच हेडलाईन होती, उद्धव ठाकरेंचा ब्रिटन पंतप्रधान पदावरून शिंदे गटावर हल्ला. चॅनलवर वेगवेगळ्या नेत्यांच्या चर्चा, राजकीय विश्लेषकांचे अंदाज आणि सोशल मीडियावर मीम्सचा पूर. एका मीम्समध्ये तर दाखवलंय, ब्रिटनचे पंतप्रधान हातात शिवसेनेचा भगवा झेंडा घेऊन उभे आहेत. लोक हसले, पण त्यामागचा राजकीय संदेश गंभीर होता. जनता आता राजकारणाला व्यंगातून बघते. या सगळ्या घटनेवरती प्रश्न आहे, याचा राजकीय फायदा कोणाला होईल? शिंदे गटाकडे सत्ता आहे म्हणून ते प्रत्यक्ष कृती दाखवू शकतात, पण उद्धव ठाकरेंनी जनतेच्या मनात भावनिक मुद्दा रुजवलाय. शेतकऱ्यांच्या वेदनेवर त्यांनी बोट ठेवलंय. जर पुढच्या काही आठवड्यात सरकारनं ठोस मदत दिली नाही तर या मोर्चाचा प्रतिध्वनी महाराष्ट्रभर उमटेल. उद्धव ठाकरेंनी शेवट म्हटलंय, शेतकऱ्यांची मतं जाहिरातीने मिळत नाहीत, ती त्यांच्या डोळ्यातले अश्रू पाहून मिळतात. आणि मग थोडं हसत म्हणाले, आता पुढच्या वेळेला जर कोणताही विदेशी पाहुणा आला तर शिंदे गटाच्या बॅनरवर लिहा, welcome to Shinde Sena family. सगळीकडे हास्याचा स्फोट झाला, पण त्या विनोदात एक राजकीय गोळी दडलेली होती. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या जाहिराती, मोर्चे आणि टोले यांचा सगळा खेळ सुरू आहे. पण जनता आता प्रगल्भ झाली आहे. त्याला फक्त पोस्टर नव्हे तर काम हवं आहे. आणि त्यामुळे येणारे दिवस ठरवतील शेतकऱ्यांची बाजू खरंच कोण सांभाळतो आणि कोण फक्त बॅनर लावतो. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.